माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारतीय जनता पक्ष मराठा समाजाचा ला न्याय देत असताना ओबीसींच्या हक्कावर कुठलीही गदा येणार नाही, ओबीसीच्या हक्काचं हरण कुठं होणार नाही, या पद्धतीची भूमिका सातत्याने घेतलेली आहे आणि तीच भूमिका घेऊन पक्ष पुढे जाईल. त्यामुळे कोण काय म्हणतं याला काय विषय नाही. ओबीसींचा आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या समाज बांधवाचा विश्वास माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यावर आहे. तो देवेंद्र फडणवीस साहेब सगळ्या संकटांना फेस करण्याची क्षमता आहे, सगळ्या डावाला प्रतिडाव करण्याची त्यांच्याकडे क्षमता आहे. त्यामुळं त्याची फार चिंता करणं मला वाटत नाही आवश्यक आहे.
शेकापच्या.
प्रत्येकाला व्यक्तिगत मान मत मांडण्याचा अधिकार आहे. मी एवढंच सांगेन की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी सक्षम आहेत. सातत्याने त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे. आज मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजाच्या हक्काचं रक्षण झालं पाहिजे ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. पण मी ठामपणे सांगेन की भारतीय जनता पक्ष ओबीसींच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी समर्थ.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.